चंदगड तालुक्यातील कालकुंद्री इथल्या तुकाराम सुब्राव पाटील यांच्या राहत्या घराला 8 दिवसांपूर्वी आग लागली. या आगीमध्ये तुकाराम पाटील यांचं मोठं नुकसान झालंय. याबद्दलची माहिती मिळताच श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष ML Chougule यांनी पाटील कुटुंबियांची भेट घेतली. त्यांना 15 हजारांची मदत दिली. श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे ब्रँड अँबॅसिडर, माजी राजदूत, विदेश मंत्रालयाचे माजी सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या चांगुलपणाची चळवळ उपक्रमांतर्गत ही मदत देण्यात आली. चंदगड तालुक्यातील कालकुंद्री गावातील तुकाराम पाटील यांच्या घराला 8 दिवसांपूर्वी आग लागली. ग्रामस्थांनी सतर्कता दाखवून जनावरांना सुखरूप बाहेर काढलं. गडहिंग्लज नगरपरिषदेच्या अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणली. यावेळी तुकाराम पाटील यांच्या घरातील सुमारे 3 लाखांची रोकड, सोन्याचे दागिने आणि संसारोपयोगी साहित्य भस्मसात झालं. तसंच राहत्या घराचं मोठं नुकसान झालंय. ही माहिती मिळताच रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष ML Chougule यांनी तुकाराम पाटील यांची भेट घेऊन त्यांना धीर दिला. तसंच 15,000 रुपयांची मदत केली. रवळनाथ फायनान्समार्फत समाजातील अपघातग्रस्त, जळीतग्रस्त, गरीब आणि संकटात सापडलेल्या घटकांसाठी सहकार्य केलं जातं. रवळनाथ समूहाकडून मिळालेल्या मदतीबद्दल पाटील कुटुंबीय आणि कालकुंद्री ग्रामस्थांनी कृतज्ञता व्यक्त केली. सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून रवळनाथनं माणुसकीचा ओलावा टिकवून ठेवला असल्याची भावना पाटील कुटुंबियांनी व्यक्त केली. यावेळी कालकुंद्रीचे माजी सरपंच MJ Patil, Dayanand Kamble, रवळनाथचे CEO DK Maydev, पत्रकार संदीप तारिहाळकर, चंदगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील, विनायक पाटील, रवळनाथचे जनसंपर्क अधिकारी बाबासो मार्तंड, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.